आकाश जे दिसे दृष्टीचिया पोटी, शून्यत्वासी घोटी चैतन्य ते. अर्थ पाहता साकडे ऐकता, कैसे करू आता निवृत्ती सांगे. सांगताची गुज देखिले नयनी, हिंडता ती मौनी याची लागी. ज्ञानदेवा अर्थ कुटस्थ परिपूर्ण, अपूर्ण हि पूर्ण होय जेथे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग त्यातला 14 क्रमांकाचा श्लोक आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग याच्या 96 क्रमांकाच्या ओवीत केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. बद्ध जीवाला स्वतःच्या बळानं, स्वतःच्या शक्तीनं भगवंताने निर्मिलेल्या मायेतून बाहेर पडता येत नाही. कारण माया, काल आपण पाहिलं की माया अपरा प्रकृती आहे भगवंताची आणि जीव हा परा आहे. वास्तविक मायेपेक्षा जीवाचं स्थान, मनुष्याचं स्थान मोठं आहे, उच्च आहे. असं असलं, माया अपरा असल्यामुळे जरी कनिष्ठ असली तरी सुद्धा जीव त्या मायेवर प्रभुत्व गाजवू शकत नाही. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण मायेवर नियंत्रण भगवंताचं आहे. मग नियंता भगवंत आहे, त्याच्यावर वर्चस्व बद्ध जीवाचं कसं होऊ शकेल महाराज? तो अधिकार प्राप्त होण्याकरता भगवंताची कृपा व्हावी लागते. त्यावेळेस भगवंत मायेला सांगतात की आता तुझं कार्य या ठिकाणचं संपलं, तू आता जाऊ शकतेस. भगवंत जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत माया प्रत्येक पावलाला, प्रत्येक क्षणाला जीवाची परीक्षा घेत असते आणि त्या परीक्षेतून तरुण जायचं असेल, परीक्षेला सामोरं जाऊन त्यात यशस्वी व्हायचं असेल तर सद्गुरू आणि त्यांचा आशीर्वाद, आध्यात्मिक गुरु, त्याची प्राप्ती मनुष्याच्या ठिकाणी व्हायला पाहिजे. कुरुक्षेत्री अर्जुनाला भगवंत स्वतःच आध्यात्मिक गुरु म्हणून मिळाले, कारण भगवंताने अर्जुनाचा शिष्य म्हणून स्वीकार केला आहे. भक्तोसी मे सखा चेती रहस्यम ही तदोत्तमम. चौथ्या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात की तू नुसता मित्र नाही माझा, तर माझा भक्तही आहे. म्हणजे अर्थी भगवंत अर्जुनाला भक्त म्हणतायत, त्यावरती अर्जुनानेही त्यांना गुरु म्हणूनच संबोधलं आहे. आणि आध्यात्मिक गुरु प्रत्यक्ष परमात्मा असताना सुद्धा अर्जुन मायेमध्ये वेढला गेला.
त्या मायेतून बाहेर पडण्याकरता भगवंताला 18 अध्यायाची निर्मिती करावी लागली. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की नष्टो मोहा स्मृतीत लब्धात त्वत्प्रसादात मयाच्युत. माझा जो काही मोह उत्पन्न झाला होता, ममता उत्पन्न झाली होती देवा, मायेमध्ये मी अडकलो होतो, मायेच्या प्रभावाखाली दडपलो होतो, तो आता तो संशय, ती माया संपूर्णपणे नाहीशी झाली आहे. आता मी काय करायला पाहिजे याची मला जाणीव झालेली आहे. मी फक्त आता तुझ्या आज्ञेची वाट पाहतोय, नाहीतर कर्तव्याची जाण तर मला आलीच आली आहे. आता फक्त तू सांगावं आणि मी ऐकावं, या स्थितीमध्ये जीवानं यावं लागतं महाराज. मीच एक करता म्हणू नये, मानसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणू नये, तुकोबाराय म्हणतात. मी करता आहे या भूमिकेमध्ये जीवानं वागूच नाही, कारण खरा करता कोण आहे तर तो भगवंत आहे. त्याच्या इच्छेनं, त्याच्या मर्जीनं आणि त्याच्याच आदेशानं ही संपूर्ण सृष्टी तिच्यामध्ये बदल घडत असतात. भगवंताच्या कृपेशिवाय, भगवंताच्या आज्ञेशिवाय काहीही घडत नाही. वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता, म्या हालविल्या प्राणू हाले. भगवंत सांगतात, मधला जो बसलेला आहे तो माझी मर्जी आहे तोपर्यंत चलतं ते यंत्र. मी माझा अंश काढून घेतला की ते यंत्र बंद पडतं आणि ते बंद पडल्यानंतर त्यावेळेस कळतं जीवाला की शरीर नाशिवंत आहे. तोपर्यंत त्या देहाच्या अभिमानामध्ये, त्याला सवारण्यामध्ये, त्याचा शृंगार करण्यामध्येच पूर्ण आयुष्य मनुष्य वाया घालवतो महाराज. आणि त्याचे चोचले पुरवणं, त्याचा शृंगार करणं हा मायेचाच असर आहे. माया भुरळ घालते, जे करू नये ते करायला भाग पाडते जीवाला. अशा या दुस्तर मायेतून पहिलं थडी जायचं असेल, भगवत धामाच्या प्राप्ती करून घ्यायची असेल, मोक्षाची प्राप्ती करून घ्यायची असेल तर मायेतून आम्हाला बाहेर यावं लागतं. कारण ते आवरण जोपर्यंत आहे तोपर्यंत माणसाच्या मनावर, माणसाच्या अंगी ताठा असतो, गर्व असतो, एक नशा असते आणि त्या नशेमध्ये भगवंत कोणता आदेश देत आहेत हेही पटत नाही जीवाला. काय करायला पाहिजे आपण, कारण विवेकच घालून बसलेला असतो महाराज. करू नये ते करतं, आणि तेच तर मायेचं कार्य आहे की तुम्हाला भुरळ पाडून चुकीच्या मार्गाने घेऊन जाणं मायेचं पहिलं काम आहे. कारण ती परीक्षा असते. त्याला झिडकारून त्या मायेच्या जाळातून बाहेर येण्याकरता भगवंताची किंवा गुरुची कृपा असल्याशिवाय ते शक्य होत नाही. म्हणून आपुली आपण करा सोडवणं, पण त्यासाठी संसार बंधन तोडा वेगी. या प्रपंचात अडकलेलं आमचं मन आधी बाहेर काढावं लागेल. ते बाहेर काढलं रे काढलं की मग आपुली आपण करा सोडवणं, संसार बंधन तोडा वेगी. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रय्या. भगवंत सुद्धा माऊलीच्या सुद्धा ध्यानामध्ये राम आणि कृष्ण आहे. माऊली म्हणतात त्याच्या आधारानं सहजपणे या भवनदीतून या जीवन यशस्वी करून घेता येतं. कारण अनुभवातून माऊली सांगतायत, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा, हृदय जिव्हाळा श्रीमूर्ती रय्या. तितकी श्रद्धा, तितकी निष्ठा, तितका विश्वास भगवंताच्या चरणी, सद्गुरूच्या चरणी निर्माण व्हायला पाहिजे की हेची माझे हित करीती सकळ, जेणे तो गोपाळ कृपा करी. भगवंताची कृपा करायची असेल तर आपलं हित साधण्याकरता त्यांच्याच ठिकाणी आपण विश्वास ठेवावा लागतो. सद्गुरूच्या पायाजवळच चित्त स्थिर ठेवावं लागतं. कारण भागलिया मज वाहतील कडी, यांच्या येणे जोडे सर्व सुख. सर्व सुखाची जी प्राप्ती आहे, परमार्थाची जी प्राप्ती आहे, ती गुरूंच्या कृपेशिवाय, सद्गुरूच्या आशीर्वादाशिवाय शक्य होत नाही. तो आशीर्वाद मिळण्याकरता भगवंत म्हणतात, विषय साधा आहे, मार्गही सोपा आहे, माझ्या ठिकाणी सर्वार्थानं शरण येऊन जा. मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. म्हणजे स्वत्व विसरून जावा, स्वतःचा विसर पाडा आणि भगवंत ईश्वर शक्तीशी ऐक्य साधा, अद्वैत भाव साधा, मायेचा असर राहणार नाही. त्यावर भाष्य करताना माऊली 96 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की म्हणून गा पंडुसुता जैसी सकामा न जिनेची वनिता, तैसी मायामय हे सरिता न तरवे जीवा. <laughs> या ठिकाणी दृष्टांत पुन्हा माऊली देत आहेत. भगवंत अर्जुनाला सांगतायत की म्हणून गा पंडुसुता, अरे अर्जुना, ज्याप्रमाणे विषयासक्त पुरुषाला स्त्री जिंकवतच नाही, कारण तो विषयासक्त असल्यामुळे तृप्ती त्याच्या ठिकाणी निर्माणच होत नाही. त्यामुळे स्त्री त्याला जिंकू शकत नाही. त्याला जिंकणं जसं अवघड आहे, तसं माये नदीतून जीवाला बाहेर पडणं अवघड आहे. म्हणून गा पंडुसुता, जैसी सकामा न जिवेची वनिता, तैशी मायामय हे सरिता न तरवे जीवा. या जीवाला ही मायारूपी नदी तरून जाणं शक्य होत नाही. जसं कामी पुरुषाला पूर्णपणे समाधान स्त्री देऊ शकत नाही, अगदी तसंच या जीवाचं आहे की स्वतःच्या बळानं ती नदी जीवाकडून पार होत नाही. ज्याप्रमाणे विषयासक्त पुरुषाला स्त्री जिंकवतच नाही, त्याप्रमाणे ही मायारूप नदी जीवाला तरून जाणं शक्य होत नाही. म्हणून गा पंडुसुता, जैशी सकामा न जिनवेची वनिता. वनिता म्हणजे स्त्री, विषय त्याचा पूर्ण करू शकत नाही. तैशी मायामय हे सरिता न तरवे जीवा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.